नमस्कार मित्रांनो, आताच पार पडलेल्या मायणी या मैदानावर बकासूर आणि पिस्टन यांनी एक नंबर केलेला आहे आणि यानंतर 18 तारखेला होणाऱ्या घरणिकी या मैदानावर बकासूर असणार आहे. तर आपणा सर्वांस हा प्रश्न पडला असणार की बकासूरचा पैरा कोणता असणार या मैदानावर, त्याचबरोबर बकासूर हा फायनलपर्यंत पोचेल का आणि इतर बरेचसे प्रश्न आपणास या मैदानाविषयी पडले असतील. तर मित्रांनो, या घरणिकीच्या 18 तारखेच्या मैदानावर बकासूरला जर पैरा योग्य असला, टॉपचा जर पैरा असला तर नक्कीच बकासूर फायनलमध्ये राहू शकतो आणि पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे नंबर यापैकी एक तरी नंबर पटकावू शकतो. फक्त पैरा योग्य पाहिजे बस. मित्रांनो, या घरणिकीच्या मैदानावर ऑनलाईन नोंदणी ही कालपासूनच चालू झालेली आहे. त्याचबरोबर या मैदानावर पायावर निकाल नसून शरीराचा कोणताही भाग पुढे असेल त्यावर निकाल देण्यात येणार आहे आणि हे मैदान पूर्णतः निर्णायक असे होणार आहे. यामध्ये वशिलेबाजी चालणार नाही असे आयोजकांनी सांगितलेले आहे. आणि या मैदानावर प्रथम क्रमांकास 2 लाखाचे बक्षीस आहे आणि त्यानंतर 1.5 लाखाचे आहे, त्यानंतर 1 लाखाचे आहे, त्यानंतर चौथे बक्षीस 71,000चे, पाचवे 51, सहावे 31, सातवे 21 आणि आठवे 11, एकूण 8 बक्षिसे फायनलसाठी या मैदानावर असणार आहेत. आणि या मैदानावर बकासूर हा 100% आपणास दिसणार आहे, परंतु पैरा अद्याप त्याचा समजलेला नाही. तर मित्रांनो, या मैदानावर सुद्धा बकासूर चांगली कामगिरी करेल, कारण आत्ता बकासूर फॉर्ममध्ये आलेला आहे, बकासूरचा हौसला वाढलेला आहे, कारण पिस्टन आणि बकासूरने मायणीच्या मैदानावर एक नंबर करून दाखवलेला आहे. मित्रांनो, मला तरी असे वाटते की पिस्टन आणि बकासूर यांची जोडी जर जमली, जशी काही मागे बलमा आणि बकासूरची जोडी होती, त्याचबरोबर आत्ता पिस्टन आणि बकासूरची जर जोडी झाली तर हे दोनही बैल बरेचसे रेकॉर्ड मोडू शकतात. तर मित्रांनो, भेटूया नंतर घरणिकीच्या मैदानाविषयक माहितीसाठी. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.